विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute Satara.
Patil electronics institute, Satara.
Umbraj police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज पोलीस स्टेशन आवारामध्ये वर्षानुवर्ष पडून असलेल्या अपघातातील व बेवारस वाहने यांची माहिती घेऊन मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार दीपक जाधव यांना अपघातातील व बेवारस वाहनांचा शोध घेऊन मूळ मालकांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे उंब्रज पोलीस स्टेशन आवारातील अपघातातील व बेवारस वाहनांची पोलीस हवालदार दीपक जाधव, पोलीस हवालदार Sanjay Dhumal, police constable Mayur Thorat, police constable Ganesh Kunde, police constable Masal, home guard Jangam Khandait तसेच विजय ओतारी यांनी माहिती घेऊन वाहनांचे मूळ मालकांचा पत्ता शोध घेऊन त्यांना संपर्क करून त्यांना उंब्रज पोलीस स्टेशनमध्ये बोलावून एकूण एकोणतीस दुचाकी वाहने मूळ मालकांच्या ताब्यात दिलेली आहेत. यावर वाहनधारकांनी समाधान व्यक्त करून सातारा पोलीस दलाचे आभार मानले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, हवालदार दीपक जाधव, पोलीस हवालदार Sanjay Dhumal, police constable Mayur Thorat, police constable Ganesh Kunde, police constable Masal, home guard Jangam Khandait तसेच विजय ओतारी यांनी केलेली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.